नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. अडचणींच्या काळात मन खचतं, दिशा हरवते, त्यावेळी श्री स्वामी समर्थ हे नाव घेणं सर्वात मोठं बळ ठरतं. नामस्मरण केल्याने आत्मबल आणि शांतता मिळते. संकट कितीही मोठं असलं, मन स्थिर राहतं. स्वामींच्या कृपेने मार्ग सापडतो. प्रत्येक अडचण संधीमध्ये बदलते. आत्मविश्वास वाढतो आणि भीती दूर होते. नामस्मरण हेच सर्व समस्यांवर सर्वोच्च उपाय आहे. स्वामींची कृपा कुठल्या क्षणी होईल सांगता येत नाही, पण कृपेची तयारी म्हणजे मनाचा संयम. प्रत्येक प्रयत्न, प्रत्येक प्रार्थना त्यांच्यापर्यंत पोहोचते. दिवस जरी जड वाटला तरी धीरी ठेवा. स्वामी योग्य वेळेची वाट बघतात. त्यांच्या योजनेवर श्रद्धा ठेवा. कृपा होईपर्यंत अधीर होऊ नका. धैर्य आणि संयम हेच कृपेचे खरे पात्रत्व आहे. प्रत्येक प्रश्नाला उत्तर बोलण्यात नसतं. मौन पाळलं की अंतःकरणातले विचार स्पष्ट होतात. स्वामी आपल्या अंतर्मनातून संकेत देतात. कठीण प्रसंगात शांत रहा. शांत चित्तातच योग्य दिशा मिळते. मौनामुळे अहंकार कमी होतो. स्वामींचं मार्गदर्शन अनुभवायला मिळतं. मनातील मौन हेच सच्च समाधान आहे. जुन्या वेदना, अपमान, दुःख मनात बाळगू नका. स्वामी सांगतात, जे तुम्ही सोडता तेच त्यांच्याकडे जातं. ते दुःखाचे रूपांतर आनंदात करतात. आयुष्यात नवीन उमेद येते. मन स्वच्छ आणि हलकं राहतं. कृपेसाठी मन मोकळं असणं आवश्यक आहे. जुना त्रास विसरल्यावर नव्या कृपेचं दार खुलतं. सोडा आणि स्वामीवर सोपवा. निराशेत सुद्धा आशेची ज्योत जळते. स्वामींच्या नामस्मरणाने मनात नवा उत्साह येतो. चिंता, भय, शंका दूर होतात. आशा ठेवली तर परिस्थिती बदलते. प्रत्येक दिवस नव्या शक्यता घेऊन येतो. स्वामींच्या नावाने ऊर्जा वाढते. मन सकारात्मक राहायला शिकतं. आशेवर श्रद्धा ठेवा, समाधान नक्की मिळेल. आयुष्यात सर्व काही अपेक्षेप्रमाणे होत नाही. जेव्हा काही अडचणी येतात तेव्हा स्वामींच्या योजनेवर विश्वास ठेवा. ते प्रत्येक गोष्टीचं कारण जाणतात. आपल्याला वाटणारा उशीर त्यांच्यासाठी योग्य वेळ असतो. संकटाच्या काळात संयम ठेवा. नंतर लक्षात येतं, तेच घडणं योग्य होतं. स्वामी आपल्या भल्यासाठीच सर्व घडवतात. त्यांच्या कृपेवर नितांत श्रद्धा ठेवा. कधी काही गमावल्याचं दुःख वाटतं, पण स्वामी ती जागा रिकामी ठेवत नाहीत. ते नवीन, अधिक चांगली संधी देतात. ज्याचा आपण शोक करतो त्याहून जास्त लाभ होतो. स्वामींच्या योजनेवर विश्वास ठेवा. हरवलेली गोष्ट परत येते वेगळ्या रूपात. गमावलेलं विसरा आणि नव्या कृपेचं स्वागत करा. स्वामी नेहमी तुमच्या भल्यासाठीच कृपा करतात. भावना आणि शुद्ध प्रयत्न स्वामींसाठी महत्त्वाचे आहेत. स्वामी मनातला भाव आणि भक्ती बघतात. प्रामाणिक भक्तीला त्यांच्या कृपेचा मार्ग खुला होतो. स्वार्थ, गर्व, दंभ सोडा. निर्लोभी आणि निष्कपट राहा. स्वामींच्या कृपेचं फळ नक्की मिळेल. निखळ समर्पण हेच त्यांना प्रिय आहे. प्रामाणिकता हा भक्तीचा खरा पाया आहे.
आत्मविश्वास म्हणजे दैवी शक्तीचा जागर. स्वतःवर पूर्ण विश्वास असेल तर स्वामी तुमच्या पाठीशी राहतात. कठीण प्रसंगीही मन खचू देऊ नका. प्रयत्न आणि श्रद्धा यांचा संगम हवा. स्वामींचं नाव घेताना मनात दृढ निश्चय ठेवा. अपयशस्वी वाटलं तरी पुढे चालत राहा. स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवा. आत्मविश्वास आणि स्वामींची कृपा म्हणजेच यशस्वी जीवन. अपयश आल्यावर थांबू नका. तो पुढील यशाचा एक भाग आहे हे लक्षात ठेवा. प्रत्येक प्रयत्नातून अनुभव वाढतो. स्वामींची कृपा हेच प्रेरणास्थान ठेवा. आयुष्यात कितीही अडथळे आले तरी प्रयत्न थांबवू नका. अपयश म्हणजे शिकवण. यश मिळेपर्यंत स्वामींच्या स्मरणात राहा. परिश्रम आणि कृपा हेच यशाचं सूत्र आहे. उगाच वाद, तक्रारी, अशांतता सोडा. मौनात मन स्थिर राहतं. संयम ठेवल्याने योग्य संधी मिळते. सतत नामस्मरण केल्याने अंतरात्मा उजळतो. ही त्रिसूत्री स्वामींच्या कृपेला आकर्षित करते. स्वामी हे संयम, मौन आणि भक्तीला सर्वाधिक मान देतात. मन शांत ठेवा, कृपा आपोआप मिळेल. ही त्रिसूत्री जीवनाला सुंदर वळण देते. कितीही अडचण आली तरी घाबरू नका. श्री स्वामी समर्थ हे नाव जपा. नामस्मरणाने मनातले सर्व भीतीचे भाव विरघळतात. चिंता, अशांती, असुरक्षा दूर होते. मन आनंदी आणि सकारात्मक राहतं. स्वामींचं नाव घेणं म्हणजे दिव्य कवच. प्रत्येक संकटात हेच नाव आधार ठरतं. नामस्मरणातच खरी शक्ती दडली आहे. संकट डोंगरा एवढं म्हटलं तरी हारू नका. स्वामींचा स्मरण आणि प्रार्थना करा. स्वामी कृपेने कोणतीही अडचण लहान होते. मनात विश्वास ठेवा की सर्व काही ठीक होईल. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर स्वामींकडे आहे. प्रयत्न करा, बाकी स्वामींवर सोपवा. स्वामींची कृपा घेतल्यावर कोणतीही भीती राहत नाही. मनाची शक्ती वाढवायला स्वामी कृपा पुरेशी असते. दुःख, रोग, कष्ट काहीही असू द्या, एकदा का स्वामींची कृपा मिळाली की सगळं बदलतं. जीवनाला नवीन अर्थ आणि दिशा मिळते. चिंता, भय, अपयश दूर पळतात. फक्त श्रद्धा आणि नामस्मरण ठेवा. कृपेचा अनुभव घेण्यासाठी मन मोकळं ठेवा. स्वामींच्या कृपेने अशक्य शक्य होतं. विश्वास ठेवा, जीवन बदलेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.